नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, राज्याच्या माध्यमातून राज्यातील महिला लाभार्थ्यांकरता राबवली जाणारी एक महत्त्वाची आणि मोठी अशी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना.
मित्रांनो,
आणि याच योजनेच्या संदर्भातील अतिशय दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. याच्या माध्यमातून आता फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचा हप्ता अर्थात एकूण 3000 म्हणजेच 1500 रुपये फेब्रुवारी महिन्याचे आणि 1500 रुपये मार्च महिन्याचे असे एकूण 3000 रुपये या महिला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केले जाणार आहेत. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा काही चाळणी सुरू असल्या कारणाने, काही चौकशी सुरू असल्या कारणाने, एकंदरीत सांगायचं झालं तर त्याची स्क्रुटनी चालू असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून थोडासा पुढे ढकलण्यात आलेला होता. आणि या स्क्रुटिनीला अखेर अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून असेल किंवा विविध पातळींवरती विरोध त्या ठिकाणी दर्शवण्यात आला. अशा प्रकारची चाळणी, अशा प्रकारची स्क्रुटनी करण्यासाठी या सगळ्या घटकांच्या माध्यमातून असमर्थन दर्शवण्यात आली आणि याच्यामुळे आता ही जे काही स्क्रुटनी करणं होतं तर ही एवढं सोपी गोष्ट त्या ठिकाणी राहिलेली नाहीये. याच्या अंतर्गत जे सहजासहजी अपात्र झालेले असे लाभार्थी आहेत तर त्यांना अपात्र करून या योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या लाभार्थ्यांना आता फेब्रुवारीचा हप्ता वितरित होणं अपेक्षित होतं आणि अशा लाभार्थ्यांना आता फेब्रुवारी आणि मार्च महिन्या दोन्ही महिन्याचा जो काही हप्ता आहे तर तो एकत्रितपणे वितरित करण्याचा निर्णय शासनाच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, 8 मार्च 2025 रोजी महिला दिन आहे आणि याच महिला दिनाचं औचित्य साधून राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र असलेल्या महिला लाभार्थ्यांना फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्याचं जे काही मानधन आहे 1500 प्लस 1500 असे एकूण 3000 दोन्ही महिन्याचं जे काही अनुदान असणार आहे तर ते एकत्रितपणे वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता फेब्रुवारी महिन्याचे 1500 आणि मार्च महिन्याचे 1500 असे मिळून एकूण 3000 रुपये या महिला भगिनींच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी क्रेडिट केले जाणार आहेत. मित्रांनो, हे दोन्ही हप्ते क्रेडिट केल्यानंतर लगेचच आपल्याला जर बघितलं, वेळापत्रक जर बघितलं तर 3 ते 4 दिवसांमध्ये राज्याचं बजेट सादर होणार आहे आणि या बजेटमध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेचं जे काही दिलं जाणारं मानधन आहे, जे की त्याच्यामध्ये वाढ करण्याच्या संदर्भात देखील काही चर्चा करण्यात येतील अशा सूचना देखील त्या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. जे काही घोषणापत्र होतं त्याला अनुसरून ह्या बजेटमध्ये ती कार्यवाही केली जाईल अशी अपेक्षा आहे. परंतु याच्या संदर्भातील अधिकृत असा काही अपडेट हे बजेटमध्ये जाहीर केलं जाईल. परंतु तत्पूर्वी राज्यातील लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी हे जे काही फेब्रुवारी महिना आणि मार्च महिन्याचं जे काही मानधनाचं अपडेट होतं हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हे अपडेट कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. याच्या संदर्भातील इतर काही आणखीन महत्त्वाचे आणि उपयोगी पडतील असे अपडेट येतील ते सुद्धा वेळोवेळी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महिला भगिनीसाठी घेऊन येणार आहोत. त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवायचं, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरही महिला भगिनींना ज्यांना आनंदाची बातमी तुम्हाला द्यायची त्यांना शेअर करायलाही विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.